निमगाव येथील गोशाळेत मंगळवार दिनांक एकतीस december रोजी सायंकाळी साडेचार वाजता रावेरचे आमदार अमोल हरिभाऊ जावळे यांनी भेट दिली आणि या गोशाळेत त्यांच्या हस्ते गोपूजन करण्यात आले व या प्रसंगी त्यांनी गोशाळेतील विविध अडीअडचणी आणि समस्या जाणून घेतल्या. त्याचप्रमाणे शासन स्तरावर गोशाळेस आवश्यक त्या मदतीचे आश्वासन या प्रसंगी त्यांनी दिले. निमगाव या गावात गोवर्धन गोशाळा आहे. या गोशाळेत मंगळवारी रावेर विधानसभा मतदारसंघाचे आमदार अमोल हरिभाऊ जावळे यांनी भेट दिली. या प्रसंगी आमदार जावळे यांनी गोमातेचे विधिवत पूजन केले, गायींना गोग्रास खाऊ घातला. गोमातेचे जतन, रक्षण, संवर्धन ही काळाची गरज आहे असे ते म्हणाले. यातूनच भारतीय संस्कृतीचे दर्शन घडते असे देखील त्यांनी सांगितले. तर गोसंवर्धन व गोरक्षणाची शाश्वती त्यांनी उपस्थितांना दिली. गोशाळेतील गायींच्या सेवेचे व संगोपनाचे त्यांनी विशेष कौतुक केले. या भेटीप्रसंगी गोशाळेचे अध्यक्ष गोपाल कोळी, उपाध्यक्ष अरुण तावडे, सचिव चेतना कोळी, सदस्य बाळू कोळी, लीलाबाई कोळी, विजया तावडे, सूरज सोनवणे, सूरज राजपूत, संचित कोळी महाराज, संजय तावडे, जगदीश कोळी, भोयराज ढाके, साई चौहान, यश वारके, विनायक बारी, पंकज चौधरी, अभिषेक सोनवणे, कृष्णा पाटील, गिरीश बारी, प्रकाश कोळी, सविता कोळी, छाया पाटील, अलका कोळी, कल्पना पाटील व निमगाव आणि टेंभी येथील ग्रामस्थ उपस्थित होते. या कार्यक्रमाचे सूत्रसंचालन आणि उपस्थितांचे आभार डॉक्टर नरेंद्र महाले यांनी मानले. तर या प्रसंगी शासन स्तरावर गोशाळेला आवश्यक ती मदत आपण करू असे आमदार अमोल जावळे यांनी सांगितले.
जय जय श्रीराम.
कोणतेही वाहन खरेदी करणे किंवा विकणे आता झाले सोपे आणि आपल्या बजेटमधले. आरोही मोटर्स कार बाजार घेऊन आले आहेत आपल्यासाठी सेकंड हँड गाड्यांची खरेदी विक्री. सच्चा सौदा, पक्का वादा. टू व्हीलर, फोर व्हीलर किंवा ट्रॅक्टर तुम्हाला मिळेल तुमच्या बजेटमध्ये आणि तुमचे वाहन विकताना देऊ बेस्ट प्राइस. वाहनांच्या व्यवहाराबरोबरच फायनान्स, इन्शुरन्स अशा आवश्यक सेवा सुद्धा उपलब्ध. तब्बल तेवीस वर्षांचा अनुभव असलेले निलेश भाऊ अजमेरा व रुपेश भाऊ अजमेरा यांच्या आरोही मोटर्स कार बाजार येथे सेकंड हँड वाहनांच्या बेस्ट डीलसाठी फक्त आरोही मोटर्स कार बाजार, जळगाव. तुमच्या आवश्यकता पूर्ण करणारे आमच्याकडे आहेत वाहनांचे असंख्य पर्याय. तसेच वाहनांचे परीक्षण आणि पडताळणी करून आम्ही फक्त चांगल्या कंडिशनमधील वाहनेच आपणास ऑफर करतो, जेणेकरून तुमचा प्रत्येक प्रवास होईल सुखकर. त्यामुळे आजच घेऊन जा तुमचे मनपसंत वाहन आरोही मोटर्स कार बाजारमधून. पत्ता: मानराज पार्क, हायवे नंबर सहा, आर एल हॉस्पिटल समोर, जळगाव. संपर्क क्रमांक आपल्या स्क्रीनवर.